प्रकार पहिला, एक जुडी मेथी साफ करून धुवून घेतले. मेथीचे फक्त पाना पानाच घेतले, मेथीचे देठ घ्यायचे नाही. एकदम बारीक कोवळे देठ असतील ते घेतले तर चालतील. एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा ठेचलेली लसूण घालून घेतले. लसूण जास्त परतवायची नाही, फक्त तिचा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे अर्धा मिनिटभर एकदम कमी गॅसवरतीच परतवून घ्यायचे. गॅस एकदम कमी ठेवूनच त्यामध्ये चिरलेली मेथी आहे ती घालून घेतली. मेथी मी थोडीशी जाडसरच अशी चिरून घेतली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मेथी एकदम बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. मेथी कढईमध्ये घातली तेव्हा किती भरपूर अशी मेथी होती. दोन ते तीन मिनटं फक्त परतवून घ्यायचे. मेथी अशी परतवून घेतल्यामुळे लसणीचा जो स्वाद आहे तो त्या मेथीमध्ये उतरतो. मेथी पराठ्याला चव छान येते. दोन मिनटं मेथी परतून घेतल्यामुळे भरपूर अशी मेथी पराठ्यामध्ये घातली जाते. इथे एक कप पराठ्यासाठी मी गव्हाचा पीठ घेतले, त्यामध्ये दोन चमचे बेसन घालून घेतले. पराठा एकदम खुसखुशीत आणि चवीला छान तयार होतो.
अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ, पाव चमचा एवढा मी ओवा घेतलाय, थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे. चार चमचे एवढी कोथिंबीर घालून घेते. पाव चमचा हळद घालून घ्यायचे आणि ही मेथी मी जी थंड करून घेतली होती ती घालून घेतली. ही मेथी सगळी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. पाव कप एवढं ताक घेतले. तुमच्याकडे जर ताक नसेल तर त्याऐवजी तुम्ही दही घेतलं तरी चालेल. ताक, दही दो ह्यापैकी काहीही नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. अर्धा चमचा आमचूर पावडर घाला. आमचूर पावडरसुद्धा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला घाला. तोही नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबू पिळून घातला तरी चालेल. थोडं थोडं पाणी घालून पोळीसाठी जशी कणिक मळून घेतो हे मळून घ्यायचे आहे. थोडंसं अर्धा चमचा एवढं हातावरती तेल घेते, ह्या पराठ्याच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तेल लावूनसुद्धा दोन मिनटं हे मळून घ्यायचं. आता दोन मिनटं मी छान असं हे पीठ रगडून मळून घेतलंय. हे झाकून दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं सॉफ्ट पीठ तयार झालंय. मी झाकून दहा मिनटं ठेवून घेते. दहा मिनटं झालेली आहेत. पराठा करायला घ्यायचा आहे. पराठा करताना पीठ अगदी अर्धा मिनिटभर असं मळून घ्यायचं. आता ह्याचा मी थोडासा मोठा असा गोळा घेऊन सुकं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये हा गोळा घोळवून पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना तो थोडासा जाडच लाटायचा, पराठा जाड असतो. तुम्हाला मी ही जास्तीची मेथी कशी पराठामध्ये घाल घालता येईल आणि मुलांना कशी मेथी जास्तीची खायला देऊ शकतो आपण, ही जी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामुळे एक पराठा जरी मुलांनी खाल्ला ना तरी किती भरपूर प्रमाणामध्ये मेथी पोटामध्ये जाईल. तुम्ही बघू शकता मी ही पराठा लाटलाय, किती मेथी मेथी त्यामध्ये दिसत आहे. हा शेकवून घ्यायचा आहे. पराठा शेकताना गॅस मोठाच ठेवून शेकवून घ्यायचा आहे.
पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे खायला छान खुसखुशीत असा लागतो. पराठा भाजण्यासाठी तुम्ही तेल, तूप, बटर काहीही वापरू शकता. मी आता तेल लावून घेते. तुम्ही बघू शकता छान असा हा पराठा दोन्ही साईडने मी खरपूस असा शेकवून घेतलाय आणि हा खायला खूपच छान लागतो.
भरपूर मेथी घालून चार ते पाच दिवस टिकणारे आपण मेथीचे पराठे केलेत. मेथीचे पराठे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी करू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा हे नेऊ शकता. प्रकार दुसरा.
कप तांदळाचं पीठ घेतलंय. घावणे करण्यासाठी जुन्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, इंद्रायणी तांदळाचं पीठ घ्यायचं नाही. इंद्रायणी तांदळाचं पीठ चिकट असतं. विकतचं पण घावण्याचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता. मी इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते. घावणे करण्यासाठी पीठ जे आहे ते एकदम बारीक पीठ असतं, जे आपण भाकरीसाठी वापरतो ते घ्यायचं नाही. इथे मी घावणे करण्यासाठी थोडंसं सरसरीत जे पीठ मिळतं ना ते घेतलेलं आहे. तुम्ही जर तांदूळ धुवून सुकवून घरघंटीवरती तुम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला हे घावण्यासाठी पाहिजे, ते आपल्याला बरोबर घावण्यासाठीच दळून देतात. मीठ आहे पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे. पाणी घालायचं आहे. पाणी थोडं थोडं घाला. पिठाच्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपले हे घावणे तयार होतात. तुम्ही घावण्यासाठी पीठ तयार कराल ना ते थोडंसं सरसरीत असं असू द्या, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी घावना केला तरी तुमचे घावणे त्या पिठापासून अगदी परफेक्ट तयार होतील. मी इथे पेला घेतलाय, तुम्ही पळीने सुद्धा घालू शकता. पीठ जे आहे ना ते आकापेक्षा अगदी किंचितसं घट्ट आहे. मी कांद्याला काटा चमचा लावून मी त्याने तेल लावते. तुम्ही इथे ब्रशने सुद्धा तेल लावू शकता. प्रत्येक वेळी घावना घालताना पीठ जे आहे ना वर खाली करून घ्यायचं. तांदळाचं पीठ खाली जाऊन बसतं. प्रत्येक वेळेला असं पीठ वर खाली करून मगच घावना घालायचा आहे.
घावणे घालताना गॅस मोठा ठेवून घावना घालायचा आहे. घावना घालताना पेला किंवा पळी जे पण तुम्ही काय घ्याल ते असं थोडंसं वरती धरून मग घालून घ्यायचं आहे. तसं जर पीठ तुम्ही टाकून घातलं तर घावण्याला जाळी खूप छान येते. घावना घालून झाला की गॅस एकदम कमी करायचा. तीस सेकंदासाठीच फक्त झाकण ठेवायचं आहे. तीस सेकंदानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. साईडच्या कडा झाकण काढल्यावरती लगेचच सुटायला लागतात. साईडच्या कडा सुटल्या की घावना जो आहे तो असा सगळीकडून मोकळा करून घ्यायचा, काढून घ्यायचा. त्यामुळे घावना अजिबात तुटत नाही. तुम्हाला जर असं वाटलं की पीठ थोडंसं घट्ट आहे, झा घावना जो आहे तो थोडासा जाड झालेला आहे, तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण अजून वाढवून पीठ जे आहे ते थोडंसं सैल करून घ्या.
घावणे आहेत ते एका साईडनी शेकवले जातात, पण तुम्हाला इथे मी दाखवण्यासाठी घावना दुसऱ्या साईडनी घालून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता घावण्याला खूप छान अशी जाळी आलेली आहे. घावना पातळ मऊ लुसलुशीत जाळीदार असा तयार झालेला आहे. मी इथे अशी जाळी घेतलेली आहे, खाली रिंग ठेवलाय म्हणजे घावण्याची वाफ आहे ती निघून जाईल आणि घावना थोडा थंड झाला की नंतर तो चिकटणार नाही, व्यवस्थित आपल्याला तो फोल्ड करून ठेवता येईल. तुमच्याकडे टोपली असेल तुम्ही टोपलीत सुद्धा ठेवू शकता किंवा एखाद्या सुती कपड्यावर सुद्धा हे घावणे ठेवू शकता. प्रत्येक वेळेला घावना घालताना तव्याला तेल लावून घालून घ्यायचंय. घावना प्रत्येक वेळेला घालताना तेलही लावायचं आहे आणि गॅस आपल्याला मोठा ठेवून मगच घावना घालायचा. घालून झाल्यावर लगेच गॅस एकदम कमी करायची, तीस सेकंदासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. साईडची कडा आहे ती झाकण काढल्यावर लगेचच सुटायला लागतात. कडा सुटला की काढून घ्यायचा आहे. जर तुमचा तवा मोठा असेल तर आच आहे ती आपली जास्त सगळीकडे लागत नाही. त्यावेळेस तवा जो आहे तो थोडासा तुम्ही असा सरकवून सरकवून घावना शेकवून घ्या. माझा बिडाचा तवा आहे तो जास्त मोठा नाही, मध्यमच आहे, त्यामुळे मला तो असा फिरवावा लागत नाही. पण जर तुमचा तवा मोठा असेल तर त्यांच्यासाठी हे मी सांगत आहे. तुम्ही इथे कडा बघाल तर अगदी सहज सुटलेली आहे. हा काढून घ्यायचा आहे. ह्या घावण्याला पण तुम्ही बघाल तर किती छान जाळी आलेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात घावना तयार होतो. पीठ जेव्हा भिजवतो तेव्हा जर तवा गरम करायला ठेवला की पीठ भिजवायला एकच मिनिट लागतो. एक मिनिटातच म्हणाल तर दोन ते तीन मिनिटातच हे घावणे बनवून तयार होतात. एक कप पिठामध्ये सहा घावणे बनवून तयार होतात. पण जर तुमचा तवा लहान मोठा असेल तर तुमचे घावणे कमी जास्त होऊ शकतात. लुसलुशीत जाळीदार असे आपले हे घावणे तयार झालेले आहेत.
तुमच्याकडे जर बिडाचा तवा नसेल, तुम्हाला डोसा तव्यावर ते घावणे करायचे असतील तर त्यासाठी तुम्ही एक कप जुने तांदूळ घ्या. छान धुवून तीन ते चार तास भिजत ठेवा. तांदूळ भिजल्यानंतर मिक्सरला छान बारीक वाटून त्याचं पीठ तयार करून घ्या. ते पीठ दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवा. तुम्ही तसे घावणे करू शकता. इन्स्टंट घावणे हवे असतील तर तुम्ही एक कप तुमच्याकडे जे तांदळाचं पीठ असेल ते तांदळाचं पीठ घ्या. त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घाला. जाडा रवा मिक्सरला फिरवून तो सुद्धा तुम्ही पिठामध्ये घालू शकता आणि तसे सुद्धा तुम्ही घावणे करू शकता. तुम्ही हे घावणे मुलांना चटणीसोबत टिफिनला देऊ शकता. प्रकार तिसरा.
किलो कोहळा मी घेतलेला आहे. तुम्ही जर कोहळा खात नसाल तर तुम्ही या जागी दुधी पण घेऊ शकता, पण कोहळा हा खूप पौष्टिक असतो, त्यामुळे तो पंधरा दिवसातून एकदा तरी खाल्ला गेला पाहिजे. कोहळाच्या ज्या बिया असतात त्या मी काढून घेतल्या. जी मागची साल आहे ना ती सुद्धा काढून घ्यायची आहे. ही बिया काढून हा धुवून घेतलेला आहे. मागची साल काढून हा कोहळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे.
मी इथे कोवळा घेतलाय. तुम्ही ह्याच पद्धतीमध्ये दुधी घेऊन सुद्धा नाश्ता करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्यासुद्धा घालू शकता. किसणीवरती हा कोवळा जो आहे तो पहिला सगळा किसून घ्यायचा आहे. मी हा कोवळा पहिला सगळा किसून घेते. कोवळा किसून झाला की अगदी छोटंसंच वाटण तयार करायचं आहे. मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आलं, पाच सहा लसणीच्या पाकळ्या. इथे मी छोटा एक चमचा जिरं घातले. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी मिक्सरला फिरवलेलं वाटण होतं ते घालून घेतलं. गॅस कमी ठेवून त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. जास्त मऊ नाही करायचा आहे, तर अगदी किंचितसा म्हणजेच त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एक ते दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. एक छोटा टमॅटो तो सुद्धा मी बारीक चिरून घातला. टमॅटो पण जास्त मऊ करायचा नाही, तर अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हा कोवळा जो मी किसून घेतला होता तो मी हाताने दाबून त्याचं पाणी जे आहे ते सगळं काढून घेतलं आणि फक्त हा किसलेला कोवळा जो आहे तो मी घालून घेतला. तुम्ही जर इथे दुधी घेणार असाल तो सुद्धा तुम्ही दुधीचं पाणी हाताने दाबून दुधी घालून घ्या. पाण्याचा उपयोग पण आपण पुढे करणार आहोत. कोवळा घालून जास्त नाही परतायचा आहे, तर एक ते दोन मिनिट तो कोवळा आपल्याला परतून ते मिश्रण गॅस बंद करून थंड करून घ्यायचं. इथे मी एक कप घेतले गव्हाचं पीठ, पाव कप घेतलाय बारीक रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला तो फिरवून घालू शकता. छोटा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घातलं. हिरवी मिरची घेतली, लाल तिखट म्हणून मी कमी घातले. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची आपण घातली ती तुम्ही कमी करू शकता. थंड करून मी घालून घेतलेलं आहे. कोवळ्याचं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी आता इथे घालून घेतले. पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर आपल्याला ह्याचं तयार करून घ्यायचंय. भजीच्या पिठा इतपत हे पीठ सैल करायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. चमचे कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून ती मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता इतपत हे घट्ट असं आहे, ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तवा, पॅन काहीही घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला जेवढे लहान मोठ्या साईजचे हवे आहे त्यानुसार तुम्ही हे एक दोन पळी घालून घ्या. ते पळीनेच असं पसरवून घ्यायचं आहे आणि शक्यतो जेवढं जमेल तेवढं पातळ करून घ्या. वरच्या साईडने पूर्णपणे कोरडा झाला तर दुसऱ्या साईडने सुद्धा गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही बघाल तर दोन्ही साईडनी गव्हाचा डोसा म्हणा, गव्हाचा चिला म्हणा तयार झालेला आहे. पुन्हा चमचाभरच तेल घालून घ्यायचे आणि पुन्हा एक पळी दोन पळी तुम्ही मिश्रण घालून घ्या आणि पळीनेच असं पसरवून घ्या.
रेसिपी आवडला असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील.
सोडा, इनो काही न वापरता अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये घरच्याच साहित्यामध्ये गव्हाच्या पिठाचा एकदम पौष्टिक असा चिला केलेला आहे. हा तुम्ही सकाळी नाश्त्यात किंवा रात्री जरी स्वयंपाक करायला कंटाळा आला तरीसुद्धा तुम्ही करून खाऊ शकता. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.